जालन्यात उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या सदुसष्ट दुकानदारांविरुद्ध गुन्हे दाखल. जालना शहर महानगरपालिकेनं उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या सदुसष्ट दुकानदारांविरोधात पोलिसात गुन्हे दाखल केले. आज दिनांक अकरा रोजी गुरुवारी सकाळी अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या तब्बल सदुसष्ट दुकानदारांविरुद्ध जालना शहर महानगरपालिकेनं गुन्हे दाखल केलेत. शहरात उघड्यावर मांस विक्री करणाऱ्यांविरोधात महानगरपालिकेनं विशेष कारवाई मोहीम राबवली आहे. या मोहिमेअंतर्गत उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या सदुसष्ट दुकानदारांविरोधात पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गणेशोत्सव काळात घडलेल्या गोहत्येच्या पार्श्वभूमीवर शहरात मोठं तणावाचं वातावरण झाले होते. बजरंग दलसह सकल हिंदू समाज, भाजपचे युवा नेतृत्व, शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते तसेच कार्यकर्ते यांनी पालिकेवर मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं होतं. त्या अनुषंगानं जालना शहर महानगरपालिकेनं अवैध आणि उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या दुकानदारांविरोधात मोठी मोहीम हाती घेतली. पालिकेचे आयुक्त व सहाय्यक आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता विभाग प्रमुख कैलास चांदणे आणि मुख्य स्वच्छता निरीक्षक पंडित पवार यांच्या नियंत्रणाखाली विविध भागातील अवैध मांस विक्रेत्यांवर धडक कारवाई करण्यात आली. या कारवायांमध्ये पालिकेच्या स्वच्छता निरीक्षकांच्या मार्फत शहरातील उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या व अवैध मांस विक्रेत्यांवर कठोर पावलं उचलण्यात आली असून यामध्ये एकूण सदुसष्ट दुकानांवर गुन्हे दाखल करण्यात आले, ज्यामध्ये कदीम जालना पोलीस ठाणे, सदर बाजार पोलीस ठाणे, चंदनझिरा व पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. या कारवाईत स्वच्छता निरीक्षक अरुण वानखेडे यांनी तेरा दुकानांवर कारवाई केली. स्वच्छता निरीक्षक शोएब खान यांनी एकोणीस दुकानांवर कारवाई केली. रवींद्र कल्याणी यांनी चार दुकानांवर कारवाई केली. शुभम जाधव यांनी सत्तावीस दुकानांवर कारवाई केली. राधेश्याम लोखंडे यांनी दोन दुकानांवर कारवाई केली. राहुल हिवाळे यांनी एक तर विक्रांत कीर यांनी एक दुकानदारांवर कारवाई केली. शहरातील अशा एकूण सदुसष्ट दुकानांवर पालिकेनं कारवाई केली असून विविध पोलीस स्टेशनमध्ये संबंधितांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. जालना शहर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय की अशा प्रकारच्या कारवाया यापुढेही सातत्यानं सुरू राहणार असून कुणीही अवैधरित्या आणि उघड्यावर मांस विक्री करू नये.